आज प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा पाल्य नवोदय विद्यालयामध्ये, माझा पाल्य सैनिक स्कूल सातारा आणि चंद्रपूर या ठिकाणी शासकीय सैनिक स्कूलमध्ये शिकला पाहिजे. पण शासकीय या सैनिक स्कूल आणि नवोदयमध्ये जर विद्यार्थी एंट्रन्स परीक्षेमधून लागला, त्याचा प्रवेश झाला, तर त्याला कोणत्या सुविधा मिळतात, त्याला हॉस्टेलची सुविधा कशी असते, त्याची ऑलराऊंड डेव्हलपमेंट, त्याचा सर्वांगीण विकास होतो का आणि याच्यावरून उज्ज्वल भविष्याचा पाया विद्यार्थ्याचा घडतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. मागच्या 15 वर्षांपासून शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांच्या ऑनलाईन मार्गदर्शनामध्ये आपण ब्रँड ठरलेलो आहोत आणि आता आपण सैनिक स्कूल आणि नवोदय प्रवेश परीक्षा ही विद्यार्थ्यांसाठी उज्ज्वल भविष्याचा पाया कशी ठरणार आहे, या ठिकाणी आज मी जे काही सांगणार आहे ते विद्यार्थ्याचं करिअर आणि विद्यार्थ्याच्या पुढे भविष्यातील आयुष्यातील ही पायाभरणी आहे. आणि म्हणून आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्या पालकांसाठी, शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी स्पेशल आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया सैनिक स्कूल आणि नवोदयमध्ये नंबर लागल्यानंतर विद्यार्थ्यांना कोणत्या सुविधा मिळतात आणि ज्या पालकांचे पाल्य आता इयत्ता 5वी मध्ये जात आहेत, म्हणजे आता 2027 ची सैनिक स्कूलची परीक्षा आणि नवोदयची परीक्षा जे पाल्य देणार आहेत, जे विद्यार्थी देणार आहेत, त्यांना हे माहिती पाहिजे की आम्हाला तिथं गेल्यानंतर काय मिळणार आहे. ठीक आहे, तर समजून घेऊया. पहा, आपली जी सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामची जी बॅच आहे ती सुरू होणार आहे 1 मार्च 2026 ला. ठीक आहे, चला नेक्स्ट. 5 सैनिक स्कूलला तुमच्या विद्यार्थ्यांचा नंबर लागतो. सातारा या ठिकाणी शासकीय हे सैनिक स्कूल आहे, अजिंक्यद्वार सैनिक स्कूल सातारा या ठिकाणी. या ठिकाणी तुमच्या विद्यार्थ्याचा नंबर लागल्यानंतर सुसज्ज भव्य दिव्य अशा या प्रांगणामध्ये विद्यार्थ्याचं शिक्षण सुरू होतं. एवढंच काय, तर तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये जर त्याला शाळेमध्ये अशा प्रकारची ड्रिल करायला भेटणार असेल, अशा प्रकारे त्याला जर स्वतःचं प्रेझेंटेशन करायला मिळणार असेल, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. विद्यार्थ्याला त्याच्या आयुष्यामध्ये एवढ्या लहानपणी अगदी 6वी 7वीला असताना हे सगळं पाहायला भेटतं. इतके मोठमोठे अधिकारी त्यांच्या भेटीला येतात आणि म्हणून विद्यार्थ्यांचा विकास, विद्यार्थ्यांचं करिअर जे आहे ते या ठिकाणी खऱ्या अर्थाने फुलायला सुरुवात होते.
तुम्ही पाहू शकता की विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे सुद्धा सैनिक स्कूल असेल, नवोदय असेल, किती लक्ष दिलं जातं. निवासी अशा प्रकारच्या ह्या शासनाच्या शाळा आहेत, निवासी आहेत. पण पाहू शकता घरी आपण लेकराचा योगा नाही घेत. लेकरू 7ला उठतंय, त्याने 2 घड्याळ फोडले पण लवकर उठलं नाही. आणि म्हणून पहा या ठिकाणी सकाळी 5:30ला एकदा विसल झाली की लेकराला उठावंच लागतं, पळावंच लागतं. त्याला बाकीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे बघा योगा करताना हे सगळे विद्यार्थी दिसत आहेत आपला सैनिक स्कूल सातारा या ठिकाणी. नवोदयमध्ये, सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शिस्त, त्या पद्धतीने त्यांच्या आयुष्याची उभारणी या ठिकाणी केली जाते. एवढंच काय तर खेळामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं जातं. ज्या खेळामध्ये तुम्हाला आवड असेल त्या खेळामध्ये तुम्ही राष्ट्रीय लेवल, इंटरनॅशनल लेवल पर्यंत त्या ठिकाणी तुम्ही खेळू शकता. म्हणून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी स्पोर्टकडे सुद्धा खूप छान लक्ष दिलं जातं. आपण विचारतो की माझं लेकरू घरापासून लांब जाणार आहे, मग नवोदयमध्ये आणि सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय म्हणजे हॉस्टेलची पण सोय असते. आज तुम्ही हॉस्टेल पाहू शकता, हे सातारा सैनिक स्कूलचं हॉस्टेल आहे. पहा इतकं सुंदर हॉस्टेल आहे, अगदी 5 स्टार हॉटेल सारखी सोय ह्या विद्यार्थ्यांना आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये हे हॉस्टेल असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य या ठिकाणी खऱ्या अर्थाने बनायला सुरुवात होते. हेच काय तर यांना आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यामधील सुपर क्लास 1 दर्जाचे अधिकारी हे मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात. मुलामध्ये शिस्त असेल, मुलामध्ये संयम असेल, पंक्च्युअलिटी असेल, अत्यंत महत्वाच्या गुणांची, ठीक आहे, they inculcate these qualities in those students. त्या विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचे गुण निर्माण व्हावेत, तयार व्हावेत, यासाठी हे मार्गदर्शन या ठिकाणी आयोजित केलेले असतात. पहा, सैनिक स्कूल असेल, नवोदय असेल, नवोदयचे सुद्धा अध्यक्ष त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कलेक्टर असतात आणि म्हणून नवोदयकडे सुद्धा प्रॉपर लक्ष कलेक्टर साहेबांचंच असतं. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये मला सांगा, जर हजारो विद्यार्थ्यांसमोर माझं लेकरू भाषण करताना अशा सुटाबुटामध्ये आपल्याला दिसलं, अभिमान वाटतो की काहीतरी लेकरू करतंय आपलं, आणि हे त्याचं भविष्य ते सैनिक स्कूल आणि नवोदयमध्ये घडतं. आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्याला जर आपल्याला घडवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आता सगळ्यांच्या मनात हा प्रश्न झालाय, सर हे सगळं तुम्ही दाखवलं, पण आता हे सांगा की माझं लेकरू 5वीमध्ये गेलं तर त्याला 2 परीक्षा महत्वाच्या आहे, एक सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम आणि दुसरी नवोदय प्रवेश परीक्षा. मग या 2 परीक्षांची तयारी आम्ही कशी करायची, याला सिलेबस काय असतो, सगळं सांगणार आहे. चला पुढे.
पा, मग इतका जरा पोरांचा सर्वांगीण विकास होत असेल तर पोरं असे तसे घेतले जात असतील का? नाही, त्यांना परीक्षा घेतली जाते. तुम्ही पाहू शकता syllabus of class 6 All India Sainik School entrance examination. परीक्षा घेतली जाते आणि परीक्षेतून सैनिक स्कूलसाठी प्रवेश होतात, परीक्षेतून नवोदय विद्यालयासाठी प्रवेश होतात. कोणत्या विद्यार्थ्यांची परीक्षा होते? तर इयत्ता 5वी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची, इयत्ता 5वी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा होते. 8वीच्या स्तरावर पण सैनिक स्कूल होते, नवोदय होते, पण तेवढ्या जागा भरल्या जात नाहीत. पण 5वीची मेन परीक्षा, 5वीला ही परीक्षा होते सैनिक स्कूल आणि नवोदय दोन्हीसाठीही. मग या परीक्षेसाठी सिलेबस, सैनिक स्कूलचा सिलेबस तुम्ही पाहू शकता. पेपर पेन्सिल आणि OMR sheet. मग स्कॉलरशिप, नवोदय आणि सैनिक स्कूल एकाच प्रकारच्या परीक्षा आहे जिथं OMR शीटवर परीक्षा होते. मग मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात पहा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतात. विषय असतात पहा, पहिला विषय असतो मॅथमॅटिक्स, गणित, 50 प्रश्न असतात, एका प्रश्नाला 3 गुण, याप्रमाणे 150 मार्कांसाठी गणित आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न, एका प्रश्नाला 2 गुण, अशी 50 मार्कासाठी बुद्धिमत्ता चाचणी रिझनिंग आहे. त्यानंतर language, whichever medium you mention in your form, suppose Marathi or English, then your language will be Marathi if you have chosen Marathi. If you have chosen English, then your medium of question paper is English. मग जे तुम्ही मीडियम सिलेक्ट केला असेल ते तुमच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा देण्याचं मीडियम असेल. 25 क्वेश्चन्स, 50 मार्क्स. त्यानंतर जनरल नॉलेज, ज्यामध्ये सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी, सिविक्स आणि करंट अफेअर्स, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी याच्यावर आधारित हे 25 प्रश्न येतात. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे 50 गुण असतात. अशी सैनिक स्कूलची परीक्षा 300 गुणांची आहे, 125 प्रश्न आहेत. नवोदयची परीक्षा 80 प्रश्न 100 गुण आहेत. त्याच्यात सुद्धा गणित असतं, बुद्धिमत्ता चाचणी असतं आणि भाषेचे 4 उतारे येतात. अशा पद्धतीने हा सिलेबस आहे. आणि याच्या आपल्या ज्या बॅचेस आहेत पहा, MasterMindScholarshipAcademy या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये अव्वल काम करते. मागच्या 15 वर्षामध्ये हजारो विद्यार्थी नवोदयसाठी सिलेक्ट झाले, सैनिक स्कूलसाठी सिलेक्ट झाले. आता चौथी सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा आली, पाचवी आठवीला विद्यार्थी राज्य आणि जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आले. या वर्षीची जी बॅच आहे ही बॅच सुरू होणार आहे 1 मार्च.
1 मार्च 2026 ला आपण सैनिक स्कूलची बॅच चालू करतोय. जे विद्यार्थी आता चौथीत आहेत आणि पाचवीत जाणार आहेत, कारण सैनिक स्कूलची परीक्षा, नवोदयची परीक्षा लवकर असते, म्हणून बॅच यावर्षी आपण 1 मार्चला सुरू करतोय. आणि म्हणूनच जरी तुमची स्कॉलरशिपची परीक्षा बाकी असेल, जरी तुमच्या इतर शाळांच्या परीक्षा बाकी असेल, पण फोकस करा. जर तुम्हाला हे सगळं पाहिजे असेल तर तुम्हाला अभ्यासाला सुद्धा सुरुवात करायची. ऑनलाईन बॅच आहे, स्टुडिओमधून बॅच घेतल्या जातात. इतकी क्वालिटी आणि क्लॅरिटी जर तुम्हाला दिसत असेल तर आज आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून इतकं सुंदर त्या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. आणि शिवाय ऑफलाईनच्या निवासीपेक्षा फीज जी आहे ती फीज एकदम कमी आहे. आणि म्हणून घरी थांबून, आपल्याच मम्मी पप्पापाशी थांबून ही बॅच तुम्ही घरून जॉईन करू शकता. दुसरी आपली बॅच आहे नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची बॅच, ही सुद्धा 1 मार्च 2026 ला सुरू होते. जे विद्यार्थी चौथीत आहेत ते विद्यार्थी पाचवीत जाणार आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी बॅच सुरू होते 13 डिसेंबर 2025 ला. आताची नवोदय झाली, आता पुढची नवोदयची परीक्षा ही डिसेंबर किंवा जानेवारी होईलच, डिसेंबर 2026 किंवा जानेवारी 2027. त्यानंतर चौथी आणि सातवी स्कॉलरशिपसाठी त्या ठिकाणी बॅच आपली आहे जी 15 मे 2026 ला सुरू होईल. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही स्पेशल बॅच असणार आहे. आपण मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाच्या वेगवेगळ्या बॅचेस घेतो, मिक्स बॅचेस घेत नाही. आणि म्हणूनच आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित करण्यासाठी आपल्यासाठी संपर्क क्रमांक आहेत 9021101029 आणि 7350547581. आणि म्हणून आताच जर या विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये आपण बळ भरलं नाही तर उज्ज्वल भविष्याचे भ्रामक स्वप्न आपल्या मनातले काढून टाकावे लागतील. आणि म्हणून या परीक्षांच्या आणि या उज्ज्वल भविष्याचा पाया घडवणाऱ्या या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना एनरोल करूया. चला, thank you, धन्यवाद.